धाव घाली विठू आता चालू नको मंद. धाव घाली विठू आता चालू नको मंद. बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. विठोबाचा हार तुझ्या कंठी कैसा आला. विठोबाचा हार तुझ्या कंठी कैसा आला. शिव्या देती महारा म्हणती देव बाटवीला. शिव्या देती महारा म्हणती देव बाटवीला. धाव घाली विठू आता चालू नको मांद. धाव घाली विठू आता चालू नको मांद. बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. शिव्या देती महारा म्हणती देव बाटवीला. शिव्या देती महारा म्हणती देव बाटवीला. अहोजी महाराज तुमच्या दारीचा कुतरा. अहोजी महाराज तुमच्या दारीचा कुतरा. नकाजी मोकलू चक्रपाणी जिमेदार. नकाजी मोकलो चक्रपाणी जिमेदार. बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. धाव घाली विठू आता चालू नको मांद. धाव घाली विठू आता चालू नको मांद. बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. जोडोनिया चोखा विनवितो देवा. जोडोनिया चोखा विनवितो देवा. बोलिले उत्तरे परी रागना नसावा. बोलिले उत्तरे परी रागना नसावा. धाव घाली विठू आता चालू नको मांद. धाव घाली विठू आता चालू नको मांद. बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. काहीतरी अपराध. काहीतरी अपराध. काहीतरी अपराध.